Breaking बातमी, ऑपरेशन सिंदूर संदर्भात मोदींनी स्पष्ट संदेश दिलाय. पाककडून गोळी चालल्यास आमच्याकडून गोळा चालेल असा स्पष्ट संदेश, स्पष्ट इशारा पंतप्रधान narendramodi यांनी दिलेला आहे. पाककडून गोळी चालली तर आमच्याकडून गोळा चालेल असा इशारा पंतप्रधान narendramodi यांनी दिलेला आहे. या वाक्याचा अर्थ काय, तर पाकिस्ताननं जर सुरुवात केली, पाकिस्ताननं जर बंदुकीची गोळी चालवली तर आम्ही गोळा चालवू. गोळा कोणता, तर गोळा तोफ गोळेचा गोळा. त्याच्यामुळे तुम्ही जर सुरुवात केली तर शेवट आम्ही करू, अशा आशयाचं हे वक्तव्य, अशा आशयाचा हा इशारा पंतप्रधान narendramodi यांनी दिलेला आहे. पाककडून गोळी चालल्यास आमच्याकडून गोळा चालेल असा थेट इशारा, थेट वक्तव्य पंतप्रधान narendramodi यांनी केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर संदर्भात मोदींनी हा स्पष्ट संदेश पाकिस्तानला दिलेला आहे. प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. किरण, खरं तर अतिशय स्पष्ट शब्दांमध्ये पंतप्रधानांनी इशारा दिला असं म्हणावं लागेल, गोळी चालली तर गोळा चालवू.
अगदी खरं. आपण जर बघितलं तर एकूणच पाकिस्तानकडनं ज्या वेळेला सीज सीज फायरच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला अटी शर्तींचं ज्या वेळेला ठरलं गेलेलं होतं, त्यानंतर देखील काही ठिकाणी पाकिस्तानकडनं त्याचं उल्लंघन केलं गेलं होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान narendramodi यांच्यासोबत झालेली जी बैठक होती ती अतिशय महत्वाची होती. यामध्ये सैन्य दलाच्या तिन्ही प्रमुख त्यावेळेला उपस्थित होते आणि या वेळेला मोदींनी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये या तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांना सांगितलेलं आहे की तिकडनं जर गोळी आली तर त्याला गोळीनं प्रत्युत्तर द्यायचं. त्यामुळे एकूणच जे ऑपरेशन सिंदूर आहे ते सद्यस्थितीमध्ये स्टॉप जरी असलं तरी ते बंद झालेलं नाहीये, असा एक प्रकारे मेसेज या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र modi modi यांनी दिलेला आहे. त्यामुळे अतिशय हा महत्वाचा संदेश या निमित्तानं संपूर्ण भारतीय सैन्याला आपल्या भारताच्या प्रमुख असलेल्या पंतप्रधान narendramodi यांनी दिलाय. त्यामुळे pakistan या सगळ्या संदर्भामध्ये आता ज्या पद्धतीने आपली भूमिका घेत आहे ती आगळीक त्याची वेळोवेळी दिसून आलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या बैठकीमध्ये जो संदेश देण्यात आलेला आहे त्याला महत्व प्राप्त झालेलं आहे. विक्रम.
बरं, धन्यवाद किरण दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.